घर आहे आणि एवढंही सांगतो की मी येऊरचा नागरिक आहे. माझं रेशन कार्ड येऊरचं आहे आणि ते आजचं नाही तर माझं पहिलं येऊरचं हे 40 वर्षापूर्वी आहे. मी आता नवीन नवीन नाही गेलोय, कारण मी काही बोलत नाही या विषयांवर. असं आहे की ड्रग्ज आहेत ना, कुठेही असू दे, ते बंद झाले पाहिजेत एवढी इच्छा आहे. मी कोणावर वैयक्तिक आरोप केले नाहीत. मी सरनाईकांचं नाव देखील घेतलं नाही. सरनाईकांचा बंगला आहे का काय आहे, काय आहे, कसा झालाय, काय झालंय, आदिवासीची जमीन आहे का काय, ह्याच्यावर मला काहीच बोलायचं नसतं. मी वैयक्तिक कधीच नाही जात कोणावर. आणि मी तिथे गेलो नव्हतो, मला आदिवासींनी बोलवलं आणि ते प्रकरण वाढल्यानंतर बोलवलं. परवा रात्री आदिवासी आणि त्या हॉटेल मालकांमध्ये बाचाबाची झाली. त्या हॉटेल मालकांनी मिळून तिथल्या आदिवासी पोरांना मारलं, पोरांना नाही पुरुषांना मारलं, महिलांना धक्काबुक्की केली आणि सगळ्या महिला रस्त्यावर उतरल्या. महिला रस्त्यावर उतरल्यावरती माझ्या पोरीचे आणि त्या महिलांचे चांगले संबंध आहेत. माझी पोरगी त्यांची केस लढवत असते, तिला बोलवून घेतलं आणि त्याच्यानंतर त्यांनी पोलिसांना कारवाई करायला सांगितली. पोलीस कारवाईला तयार नव्हते. ते सांगत होते की रात्री सकाळी 8-8 वाजता लोक काय नशा घेऊन आमच्या घरासमोर येतात, शौचालयासारखा अख्ख्या रस्त्यांचा वापर करतात, आम्ही लहान पोरं पोरी आमच्या आहेत त्या कुठे जाणार? आणि त्यांचं म्हणणं वास्तव आहे. आज त्या येऊरमध्ये चिमणी देखील दिसत नाही. एकेकाळी अनेक पक्षी अनेक प्राण्यांनी नटलेला हा निसर्गरम्य परिसराचा ऱ्हास होतोय, सत्यानाश झालाय. आणि मी अनेक वेळा बोललोय. मी याच्यावरती मुनगंटीवार साहेबांशी मीटिंग घेतली. मुनगंटीवार साहेबांनी फॉरेस्ट ऑफिसर्सला इशारा दिला, इशारा नाही आदेश दिला की हायकोर्टाचा जो निर्णय आहे, लक्षात घ्या, हायकोर्टाचा जो निर्णय आहे त्याचं पालन करा. हायकोर्टाचा निर्णय असा आहे की सूर्योदय ते सूर्यास्त इतकाच तुम्हाला येऊरमध्ये प्रवेश करता येईल. आता त्या आदिवासींचं म्हणणं आहे की हा कायदा तुम्ही इथे लावून ठेवलाय, त्याचं फक्त पालन करा, काय चुकीचं आहे? नाही, ठीक आहे ना, माझ्या मतदारसंघात आहे, अख्ख्या ठाण्यात आहे, ठाण्यात, अख्ख्या ठाण्यात कोण करतं काय करतं सगळ्यांना माहिती आहे. मी कोणाच्या वैयक्तिक मतदारसंघाचं नाव नाही घेतलं. त्यांच्या मतदारसंघात काय काय होतं ते त्यांनी बघावं. मला माझ्या मतदारसंघात त्यांनी टीका केली, मला काही फरक पडत नाही, कारण का मी माझ्या मतदारसंघातल्या ड्रग्सच्या विरोधात आहे आणि मरेपर्यंत राहीन.
नाही, याला अभय कोणाचा आहे का? काही आमचे बार वाचवा वगैरे यासाठी काही अभय वगैरे कोण?
असं आहे की तुम्ही जेव्हा बार तोडायला जाता तेव्हा तुम्ही तिथं मागे का फिरता? आम्रपाली नावाचा बार आहे, ते तोडायला गेले आणि तिथनं मागे फिरले. मला माहिती आहे एका तथाकथित राजकारण्याने 25 लाख रुपये घेतले.
आणि सगळ्या बारमध्ये कोणी ना कोणी राजकारणी आहेच पार्टनर, ते बार तुटतच नाही.
येऊरमध्ये बंदी घालण्यात आली होती मध्यंतरी, वरती संध्याकाळी रात्री
कारवाई करणार.
हे सगळं फॉल्स, म्हणजे फॉल्स नरेटिव्ह आहे. तोडायचं तर सगळं तोडा आणि पोलिसांनी बंद करा ना गेट. काय
मैं नहीं लाया उनको इधर दफ्तर लाया.
आता त्याची चौकशी पत्रकारांनी करावी ना, सगळं मीच बोलावं का?
नाही नाही, मध्ये बंद करण्यात आलं होतं रात्री जाण्याचं येऊरला, पण मध्ये परत सुरू केलं. काय काय नेमकं कारण होतं सुरू करण्याचं?
असं की फॉरेस्ट कायदा आहे की नॅशनल पार्कमध्ये तुम्हाला सूर्यास्तानंतर जाता येत नाही. तुम्ही ताडोबाला जा, तुम्ही पेंचला जा, तुम्ही चांदोली अभयारण्यात जा, कुठल्याही अभयारण्यामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 24 आवर्सचं नॉईज पोल्युशन ॲक्ट आहे तिथे. तुम्हाला एका डेसिबलच्या वरती कायदा वाद्य वाजवता येत नाही. ठाण्यामध्ये डीजे लावू देत नाही, मग वरती डीजे का लावू देतात? माझं म्हणणं आहे, चला दारू पितायत ना, पिऊ द्या, उघडपणाने बोलतोय, पण प्राणी पक्षी तर राहू द्या. तिथे निसर्गरम्य म्हणून आपण जातो. थंडीच्या वेळेस जेव्हा खाली समजा 22 डिग्री टेम्परेचर असेल तर येऊरला 18 डिग्री टेम्परेचर असतं. प्रचंड हिरवळीने नटलेलं गाव आहे ते आणि सगळे आदिवासी पाडे आहेत तिथे, सगळे आदिवासी पाडे. असं असताना त्या आदिवासींना मारणं, त्यांना धमकावणं, हे सगळं जे काही येऊरमध्ये सुरू आहे हे कितपत योग्य आहे हाच प्रश्न आहे.
प्रताप सरनाईक म्हणतात मी स्वागत करतो जर बुलडोजर चालवत असतील तिथे तर.
ते त्यांचं काम आहे, त्यांनी जावं, त्यांचा मतदारसंघ आहे, कोणावरती बुलडोजर चालवावं अशी मी मागणी केलेली नाही. कारण का उगाच तिथे जाऊन तमाशा करायचा आणि नंतर 2 दिवसांनी बंद करायचं. आम्हाला सगळं माहिती आहे ना, आम्ही ठाण्यातच राहिलो, मोठे झालो.